डॉक्टर शिल्पा संतोष बोमनाळे यांच्या अंश फर्टिलिटी अँड टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचा शुभारंभ दिनांक 23 फेब्रुवारी रोजी नांदेड शहरातील दत्तनगर भागात मोठ्या थाटात पार पडला. श्री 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 1008 जगद्गुरू स्वामी भीमाशंकर लिंग शिवाचार्य महास्वामी केदारपीठ यांच्या शुभ हस्ते या सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. आयोजित कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आमदार बालाजीराव कल्याणकर, खासदार रवींद्र चव्हाण यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत डॉक्टर शिल्पा संतोष बोमनाळे यांना शुभेच्छा दिल्या. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अनेक गुरुवर्यांचीही उपस्थिती होती. श्री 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 1008 जगद्गुरू भीमाशंकर लिंग शिवाचार्य महास्वामी केदारपीठ यांचे फुलांचा वर्षाव करत स्वागत करण्यात आले. अंश fertility and test tube baby centre येथे वंध्यत्व निवारण सल्ला आणि मार्गदर्शन, स्त्री व पुरुष वंध्यत्व सल्ला व उपचार, वीर्य तपासणी, लॅब, दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियासह आदी सुविधा उपलब्ध असून गरजूंनी अवश्य भेट द्यावे, असे आवाहन डॉक्टर शिल्पा संतोष बोमनाळे यांनी केले आहे.
समल्लेखन दीप्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परां. वैराग्य धर्मपीठेशं व्यासादिमुनिमानितं वेदादिभाष्यकर्तारं वेद सिद्धांत बोधकं भृंगी गोत्रादिनाथं च शृंगी प्रमुख पूजितं एको रामं गुरुं वंदे केदार क्षेत्रवासिनं. प्रथमतः हिमवत केदार वैराग्य पीठाचे आदि जगद्गुरु एकोरामाराध्यापासून आजपर्यंत समस्त गुरूंना अनंत नमस्कार अर्पण करून, आज त्या अंश फर्टिलिटी आणि टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या उद्घाटनानिमित्त इथं उपस्थित राहून हृदगत व्यक्त केलेले बेटमोगरेकर महाराज, वसमतकर महाराज आणि बाळापूरकर महाराज आणि हुलसूरचे महाराज आणि आताच आपलं हृदगत व्यक्त केलेले त्या जिल्ह्याचे नूतन खासदार रवींद्र चव्हाण साहेब आणि या शहराचे आमदार बालाजीराव कल्याणकर आणि व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर आणि या कार्याला कारणीभूत असलेले उभया संतोष बोमनाळे डॉक्टर आणि त्याचप्रमाणे शिल्पा संतोष हा उभय डॉक्टर साहेब आणि सर्व इथं छायाकार आणि चित्रकार.
जास्त बोलायचं इथं नाही आहे, कारण का त्यांच्या कर्तृत्वाला पुढच्या योगदान देण्याचे एवढं तिथं काम आहे. म्हणून जीवनामध्ये मनुष्याचे आयुष्य लागतो आहे. आयुष्य असताना आरोग्य तेवढंच आवश्यक असते. म्हणून डॉक्टरचा आज परंपरेपासून परिवर्तन होत असेल. पूर्वी वैद्य रूपानं, वनस्पती रूपानं आमच्या केदारमध्ये 1935 साली उत्तराखंडमध्ये नीलकंठ जगद्गुरू होते, त्यांनी स्थापना केलेले आयुर्वेद विद्यापीठ. आज 100 महिला तिथे कुटायला आहेत, औषध कुटायला हिमालयात. हे परंपरेपासून आहे, पण परंपरेतला आपला थोडासा वेगळं विज्ञान जोडलेला आहे. विज्ञान असेल तरी सुद्धा परंपरा सोडून नाहीये. हा जो विज्ञान आहे परंपरा सोडून नाही. उदाहरणार्थ ते पंचमहाभूत आहे, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, त्याचे गुण सोडलेले नाही. पृथ्वीमध्ये गंधत्व आहे, जलामध्ये शीतलत्व आहे, अग्नीमध्ये दाहकत्व आहे, आणि त्याचप्रमाणे आकाशामध्ये विशालत्व आहे आणि वायूमध्ये चंचलता. हे आपल्या परंपरा घेऊनच अगोदर आपण कोणताही टेस्ट घेतली याच्या अगोदर.
जगद्गुरु केदारपीठ श्री भीमाशंकर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते माझ्या अंश फर्टिलिटी व टेस्ट ट्यूब बेबी सेंटर याचं ओपनिंग झालेलं आहे. येथे फर्टिलिटी रिलेटेड म्हणजे वंध्यत्व निवारण रिलेटेड सर्व सुविधा मी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जसे IUI, IVF, ICSI, पुरुष बीजांडातून पुरुषांचे शुक्राणू काढणे, काढलेला गर्भ अनेक वर्ष गोठवणे, गोठवलेला गर्भ वारंवार ज्या स्त्रियांना गर्भपात होतो अशा स्त्रियांसाठी पण आपण नवीन सुविधा केलेल्या आहेत. या सर्व अत्याधुनिक सेवा व सुविधांनी उपलब्ध अंश फर्टिलिटी सेंटर याचा आज उद्घाटन सोहळा झालेला आहे. याचा मला भरपूर आनंद आहे.
च्या हस्ते आज अंश फर्टिलिटी अँड टेस्ट ट्यूब बेबी सेंटरचं नांदेड येथे उद्घाटन झालेलं आहे. तरी अंश फर्टिलिटी आणि टेस्ट ट्यूब बेबी सेंटर हे आपल्या नांदेड जिल्ह्यात आणि आजूबाजूच्या 4-5 जिल्ह्यामध्ये एक्सक्लुझिव्ह म्हणजे जिथे डिलिव्हरी, सीझर वगैरे काही होत नाही त्या सेंटरला, आणि ते सेंटर हे फक्त मेल फिमेल इन्फर्टिलिटी आणि ज्यांना वंध्यत्व निवारण जे म्हणतो आपण त्याच्यामध्ये IUI आहे, IVF आहे, ICSI आहे, जे नवीन तंत्रज्ञान आलं आहे. आणि आता काही दिवसांनी यामध्ये सरोगसीची पण आपण भर पाडणार आहोत. त्याच्यामध्ये सरोगसीसाठी अप्लाय केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी या सेंटरनं इथं पुरवलेल्या आहेत. तर या सेंटरच्या ज्या संचालिका आहेत डॉक्टर शिल्पा बोमनाळे, या स्वतः IVF specialist आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांची टीम आहे. त्याच्यामध्ये एम्ब्रिओलॉजिस्ट आहेत, अँड्रॉलॉजिस्ट आहेत आणि पूर्ण त्यांचा स्टाफ आहे. त्यांना इन्फर्टिलिटीच्या पेशंटला लागणारी जी लॅप्रोस्कोपी आणि हिस्ट्रोस्कोपी असते ते सुद्धा सेंटर ते त्यांच्याच युनिटमध्ये अद्ययावत आहे. तर हे सगळं एक्सक्लुझिव्ह सेंटर आहे आणि हाय एंड टर्शरी सेंटर आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. आणि या सेंटर जे आता पहिलं लोकांना नांदेड सोडून बाहेर मोठ्या शहरामध्ये जायची गरज पडत होती, जसं की पुणे आहे, संभाजीनगर आहे, नाशिक आहे, तर आता सर्व सुविधा ह्या नांदेडमध्येच आपल्या अंश फर्टिलिटी अँड टेस्ट ट्यूब बेबी centre येथे उपलब्ध केलेल्या आहेत.